माननीय सुधाताई चव्हाण मॅडम, महिला प्रदेश उपाध्यक्ष यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्या व्यतिरिक्त कोकण विकास समितीच्या अध्यक्ष माननीय मनोज सुर्वे सर हे देखील आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार. माजी नगरसेवक माननीय दत्तात्रय कोरकर सर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि स्वागत. आमच्या शब्दाला तुम्ही दिलात मान, येथे येऊन कार्यक्रमाची गाठली शान आणि आपल्या स्वागताने करूया.
यांचा
बसा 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 बसा.
मान्यवर श्रीषा देशमुख या मान्यवरांचं या ठिकाणी आवर्जून स्वागत.
नमस्कार.
यानंतर माननीय शिवराज कदम यांना देखील आपण सन्मानित करणार आहोत. सरकारी कर्मचारी स्वच्छ आत्मा आणि डॉक्टर पाटील विशाल यांच्या स्मरणार्थ सन्मानाचा बहुमान माननीय शीतलता पाटील यांच्याकडून आभार शाल पाटवकर वर्धापन यांची.
हां.
जागृत खासदार या
3 वर्ष झाले चिपळूणमध्ये आता जवळपास
किती मुलांना?
संकल्पना ते चुकीचं ठरणार
1000पेक्षा जास्त झाले सर आता.
हो, अरे वा.
नाही असे आपले सर्व प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
4 वर्ष टोटल कंपनी 4 वर्ष झाली.
हां.
प्रायव्हेट लिमिटेड 3 वर्ष झाली आज.
आणि तरी आता पण 1000 मुलांवर आपण पोहोचलो.
1000पेक्षा जास्त, 1000पेक्षा जास्त लोक झाले.
एवढी?
हो. आणि चिपळूणमध्ये एवढ्याच 150 वॅकन्सी आत्ता पण चिपळूण फक्त सिटीमध्येच, बाकी जे MIDC आहे ते बाहेर वेगळेच.
वा. हां. आणि इंजिनियर्स वगैरे?
सगळ्यांसाठी वॅकन्सी सगळी आहेत.
शहराध्यक्षा चिपळूण
10वीच्या मुलापासून एक इंजिनियरपर्यंत सगळ्यांसाठी आहेत वॅकन्सी आता.
माननीय शीतलताई रानडे या देखील
जॉब आहेत माझ्या अवेलेबल.
या.
आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार आणि स्वागत. अध्यक्ष जागृती पाटील या ठिकाणी येत आहे. सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान आणि सत्कार या ठिकाणी केला जातो. उपक्रम यशस्वी होण्यासाठी हे एक प्रयोजन असतं. त्याच्यानंतर आपण जाणून घेणार आहोत मनीषा मॅडम यांच्याकडून आजच्या या कार्यक्रमाचं प्रयोजन की आपण प्रस्ताविका सन्मान.
या तुम्ही पण या.
त्यांना घ्या ना तुम्ही.
घ्या घ्या, घ्या तुमच्या.
घेतो.
या हात लावा, हात लावा.
या अंश अकॅडमीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त अंश अकॅडमीचे सर्वेसर्वा शहा दाम्पत्य यांनी मला या शुभ दिनानिमित्त आमंत्रित केले, त्याबद्दल मी माझ्या सुर्वे कुटुंबियातर्फे व माझ्या कोकण म्हणजे परशुराम भूमी. प्रभू परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये या तरुण शहा दाम्पत्याने अंश अकॅडमी या संस्थेची स्थापना करून कोकणातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना नोकरी व करिअर मार्गदर्शनाच्या दृष्टीने एक चांगल्या प्रकारची सुरुवात केली. त्याचं हे तिसरं वर्ष. तसा शहा दाम्पत्यांचा आणि आमचा परिचय अल्पावधीचा, परंतु या अल्पावधीच्या काळामध्ये शहा दाम्पत्याने जो स्नेहबंध निर्माण केला, त्या स्नेहबंधची ही आजची या कार्यक्रमाची उपस्थिती ही एक पोच पावती आहे. आज या शुभप्रसंगी मला त्यांच्या उद्योगाच्या कार्यप्रणालीबाबत सांगत असताना अभिमान वाटतो. त्याचं कारणही तसेच आहे, कारण शहा दाम्पत्यांचं उच्च शिक्षण व त्यांचा अनुभव याचा त्यांनी योग्य प्रकारे वापर करून या 3 वर्षामध्ये आमच्या चिपळूण या सांस्कृतिक शहरामध्ये एका चांगल्या उद्योगाची सुरुवात करून येथील तरुणांना व युवतींना रोजगार देण्याचं जे कार्य करत आहेत ते अतिशय उत्कृष्ट आहेत. जेव्हा कुटुंबात एक तरुण नोकरीला लागतो त्यावेळी त्याच्या आयुष्याचं एक करिअर निर्माण होत असतं. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातील 5 व्यक्तींचा उदरनिर्वाहाचा एक प्रश्न सुटतो. अशा प्रकारे आज त्यांनी कमीत कमी 3 वर्षामध्ये 1000 ते 1200 तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली व त्यांचं करिअर घडवलं. याचा सर्वांगीण विचार करता या उद्योगाबरोबरच ते समाजामध्ये एक आमूलाग्र बदल घडवत आहेत.
व समाजामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचे जे महान कार्य करत आहेत. तर या शुभदिनी मी परमेश्वरास प्रार्थना करतो की शहा दाम्पत्याच्या उद्योगास भरभरून यश मिळो, त्यांना निरोगी आयुष्य मिळो व त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो.
आज अंश करियर कन्सल्टन्सी ह्या कंपनीचा 3 वर्षाचा शुभारंभ आज खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की आमच्या सहाताई यांनी, मनीषा सहाताई यांनी जो 3 वर्षाचा कालावधी त्यामध्ये खूप प्रगती केली आणि तिने चांगलं काम केलेलं आहे. 1000 मुलांना नोकऱ्या, जॉब हे त्यांनी ट्रेनिंग देऊन जे दिले त्याच्यासाठी त्यांच्या खरं आम्ही सर्व महिला भगिनी शुभेच्छा द्यायला आलो आहे. कारण एखादी महिला जेव्हा काम करत असते त्यावेळेला तिला अडचणी खूप असतात, पण तरीसुद्धा मनीषाताईंनी आज ही कंपनी उभी करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीच्या मागे त्यांचे मिस्टर सुधीरजी शहा हे सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांना खूपसा. आणि ह्या दोघांनी मिळून ही कंपनी आज 1000 मुलांना जॉब देऊन चांगल्या बँकेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी ह्यांनी चांगलं काम हे आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यासाठी हा आनंदाचा सोहळा म्हणून 3 वर्ष पूर्ण या ऑफिसला झाली आहे. प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये ही आपल्याला सुखसुविधा आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी ही चांगली आणि काळाची गरज आहे. आणि हे काम चांगलं दाम्पत्य करते, त्याच्यानंतर कुटुंबसुद्धा त्या चांगलं सांभाळतात. त्यांना छोटासा मुलगा आहे आणि तोसुद्धा तो चांगला त्या आई म्हणून चांगला सांभाळ करतायत. कारण महिला म्हटलं की अडचणी खूप असतात. ह्या सर्व व्यापातून त्या दुसऱ्याचं कुटुंब कसं सुधारेल याच्यासाठी दोघंही सुधीर सहासुद्धा आणि आमच्या मनीषाताई सहा ही दोघंही चांगलं काम करतायत. आणि ह्या कामाची पोचपावती आज माझ्या महिला भगिनींना मी इतकंच सांगेन की महिलांनी अग्रेसर पुढे येऊन जर काम करायचं झालं कुटुंब चालवताना तर दुसऱ्याच्या कुटुंबाकडे पण बघितलं पाहिजे. जशा मनीषाताई बघतायत की दुसऱ्याचं मूल जॉबला लावून तो कसा तिथे चांगल्या तऱ्हेने पगार घेईल त्याच्या शिक्षणाच्या प्रमाणे, त्याप्रमाणे आपल्या महिला भगिनीसुद्धा, माझ्या शहराच्या अध्यक्षा शीतलताईसुद्धा इथं आल्यात, शहराच्या आमच्या सरचिटणीस इथे आमच्या सारिकाताई भावे आल्यात. ह्या सर्वच माझ्या महिला भगिनी की अग्रेसर राहून ह्या कंपनीलासुद्धा हातभार कसा लागेल, आपल्यासुद्धा वार्डावार्डातून किंवा गावात तालुक्यात ओळखी असतात, चांगले शिकलेले कॉलेज शिकूनसुद्धा मुलं काही घरी आहेत, ह्या मुलांना बाहेर काढून ह्या कंपनीशी जोडल्या कसे जातील आणि त्यांना चांगले जॉब आणि त्यांचं कुटुंब कसं सुखरूप राहील.
ह्या सक्षमपणे आपलं कुटुंब ज्या वेळेला चालवतो त्यावेळेला महिलेला एकच वाटतं की माझा मुलगा चांगल्या किंवा मुलगी चांगला जॉब करणारी असावी, चांगली बँकेत असावी किंवा इतरसुद्धा चांगल्या कंपन्या आहेत त्यामध्ये चांगले जॉब मिळावेत. म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातून चांगल्या तऱ्हेने आमच्या महिला भगिनीसुद्धा मुलं जॉबला कशी जातील आणि ह्या ट्रेनिंग सेंटरसुद्धा ते ओपन साईडलाच करणार आहेत. त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपली मुलं कशी तालुक्यात किंवा वार्डातली येतील ह्याच्यासाठी आम्हीसुद्धा प्रयत्न सर्व महिला भगिनी करू. आज मनीषाताई सहा आणि सुधीरजी सहा ह्यांना माझ्या महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश भाजपा यांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतोय. तुमची वाटचाल उत्तरोत्तर चांगली वाढो. आज तुम्ही 1000 मुलांना जॉब लावला, त्याच्या पुढे 2000 कसे पार कराल आणि चांगल्या कुटुंबात आनंदाचे दिवस कसे येतील हे तुमच्याकडून आम्ही अपेक्षा करतो. तुम्हाला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंश करिअर कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेडच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून होणाऱ्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या ह्याच्या अकॅडमीचे मालक म्हणा किंवा डायरेक्टर मनीषाताई शाह, सुधीरजी शाह यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या, ज्याने आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं त्या चित्राताई चव्हाण, विनोदजी सुर्वे, प्रमोदजी सुर्वे, या नगरीमध्ये नगरसेवक म्हणून ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं ते परिमलजी भोसले, मंदारजी टोपरे, दर्शन चव्हाण, सारिकाताई भावे, इतर देखील माझ्या सगळ्या. खरं म्हटलं तर अंश अकॅडमी आणि करिअर ऑर्गनायझेशनच्या मधली ही ज्यावेळी कंपनी आली त्यावेळी मला वाटतं मीच आलो होतो उद्घाटनाच्या वेळी, आणि त्यावेळी मलाही वाटलं नव्हतं की इतक्या मोठ्या पद्धतीने, इतक्या चांगल्या पद्धतीने हे काम आपल्याकडे होईल, कारण आपल्याकडे ह्या गोष्टीची फारशी सवय नव्हती. लोकांना जाऊन जागृती करणं, कॉलेजमध्ये जाऊन जागृती करणं, मुलांना प्रवृत्त करणं, आणि मग ह्या सगळ्याचा हे करून मी मगाशी सहज विचारलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की 1000 मुलं आपल्यातली वेगवेगळ्या कंपन्या आणि वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी ह्या निमित्ताने नोकरीला लावली. आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे जे ट्रेनिंग आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडची मुलं जर ग्रॅज्युएट झाली ती कशा पद्धतीने इंटरव्ह्यू द्यायची, कशा पद्धतीने आपण मोठ्या कंपनीत जात असताना आपलं बिहेवियर असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मॅडमच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने शिकवल्या जातात आणि त्यातून मग पुढे खूप चांगलं हे मिळतं. कारण ग्रामीण भागातल्या मुलांना हुशार असतात, सगळे असतात, फक्त प्रेझेंटेशनचं जे स्किल आहे ते जर व्यवस्थित करून घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही बघता, बिहार राज्यामधली मुलं MPSC, UPSCमध्ये का जातात, तर त्यांच्याकडे प्राथमिक शाळेपासून सुरुवात असते सगळ्यांची, एक्झाम्स म्हणा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची. आम्ही तयारी कधी करतो? आफ्टर ग्रॅज्युएशन आम्ही ह्या सगळ्यांमध्ये शिरतो आणि तोवर वय मग निघून जातं. घरातनं कटकटी होतात, लग्न तरी कर मुलीला, मुलाला म्हणतात अजून काय करतो, पैसे घालत नाहीस, मग त्याचं फ्रस्ट्रेशन थोडंसं येऊ शकतं. त्यामुळे ही खूप चांगली काम आपण करताय. मी एवढंच सूचना करेन की थोडंसं कॉलेजमध्ये देखील आपण ह्याचं प्रेझेंटेशन जास्तीत जास्त केलं आणि मुलांना कन्वर्ट केलं त्या ह्याच्यामध्ये, तर अजून मुलांना चांगली संधी मिळेल. आपली एक चांगली ॲक्टिव्हिटी आहे. आमचं सगळ्यांचंच, मला नाही वाटत की फार काही आपल्याला कोणाची अडचण असेल, परंतु आली तरी ताई आहे, परिमल, आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत. जर चांगलं काम असेल तर त्या कामाला सपोर्ट देण्याची भूमिका चिपळूणमध्ये सगळ्यांचीच असते, असं काय एखाद्याचं नाही. त्यामुळे पुढच्या वर्धापन दिनानिमित्त 1000चा आकडा निश्चितपणे 2000पर्यंत जाण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मैं मनीषा सुधीर कुमार शाह, अंश करियर कंसल्टेंसी की डायरेक्टर. आज हमारी कंपनी को 3 साल कंप्लीट हो चुके हैं और इसी खुशी में आज ये छोटा सा हम लोग गेट टुगेदर किए हैं, जिसके लिए आज चित्राताई और प्रमोद सुर्वे सर, विनोद सुर्वे सर और मंदार सर, ये शेखर निकम सर, स्पेशली शेखर निकम सर यहाँ पर आए थे और ये सब चीज़ आज हमारे यहाँ पे सेलिब्रेट किया गया है. और आज हम लोग कुछ ही महीने में अभी हम लोग अपना अंश करियर कंसल्टेंसी का दूसरा पार्ट चालू कर रहे हैं, जो एजुकेशन इंस्टीट्यूट के नाम से जाना जाएगा, जिसमें बहुत से लोगों को यहाँ पर एजुकेशन रिलेटेड ट्रेनिंग प्रोवाइड की जाएगी. और आज हमारे कंपनी को 3 साल होने के लिए 3 साल कंप्लीट हो चुके हैं, जिसमें हम लोग 1000 से ज़्यादा लोगों को आज जॉब प्रोवाइड कर चुके हैं. धन्यवाद.
मी सुधीर कुमार साह, अंश करियर कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर. आणि आज आपले जे उपस्थित चित्रा चव्हाण madam, Parimal Bhosale sir, Shekhar Nikam sir, Pramod Surve sir, Vinod Surve sir, सगळे जे आज आमचे जे मंडळ आमचं आज 3 वर्ष कंप्लीटच्या चांगल्या एक मुहूर्तावर आज आम्हाला इथं येऊन आम्हाला भेट दिली, त्याच्याबद्दल सगळ्यांना मी त्यांचा आभार मानतो. आणि आपण ह्याच्या पुढं जे आपली जी कंपनीला आज 3 वर्ष कंप्लीट झाले आणि ज्या 3 वर्ष कंपनीच्या निमित्ताने आज आपण एक नवीन एक अनाऊन्समेंट करत आहात. आपण काही महिन्यात एक नवीन NGO open करतो आहे, जे शैक्षणिक आणि का म्हणजे सामाजिक ह्या दोन्ही क्षेत्रात काम करणार आहे. त्याच्यासाठी आपण नवीन एक कंपनीचं रजिस्ट्रेशन आपण स्थापना करतो आहे. त्याच्यासाठी आपण एक नवीन क्लासरूम अरेंज करतो आहे. आपल्या कोकणामध्ये तुम्ही बघितलं असाल की जे एज्युकेशन करतायत आता आपण एक डिजिटल एज्युकेशन सिस्टीम आपण लॉन्च करतो आहे कोकणामध्ये, जे घर बसल्यामुळे त्यांच्या बँकेचे ट्रेनिंग असतील, ITचे काही कोर्सेस असतील, त्यांना एरोफिनिक्सचे काही कोर्सेस असतील, ई कॉमर्समध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, हॉस्पिटल इंटरेस्ट आहे, असे बरेचसे आम्ही ट्रेनिंग लॉन्च करतो आहे. आणि त्या लॉन्च ट्रेनिंगनंतर त्यांना मी 100% आज प्लेसमेंट द्यायचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. की आपल्याकडे कसं आहे की आपल्याला पुढं जायला मुलांना एक एक म्हणजे प्लॅटफॉर्म सापडत नाही, त्याच्यासाठी आपण एक ट्रेनिंग स्किलचे असे एक प्रोग्राम आपण लॉन्च करतो लवकरच. आणि त्या ट्रेनिंगवर 100% मी आज आत्ताही गॅरंटी देतो की 100% आपण त्या प्रोग्राममध्ये मुलांना प्लेसमेंट देणारच आहोत आपण. आणि माझी इच्छा आहे की आपला जो माझा मेन मोटो आहे, त्या माझं कोकणात ऑफिस ओपन करायचा हाच मोटो आहे की मुंबई पुणे शहरासारख्या ठिकाणी खूप असे आहेत ऑप्शन की त्यांना प्लॅटफॉर्म सापडतात, पण आपल्या कोकणामध्ये असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही कोकणामध्ये हा प्लॅटफॉर्म ओपन केला आहे. आणि माझी पण इच्छा आहे की सगळं, मी पण स्वतःचं कोकणचंच आहे, तर माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त कोकणाच्या मुलांनी चांगल्या चांगल्या ठिकाणी जाऊन, म्हणजे भारतात प्रत्येक ठिकाणी जाऊन एक आपलं चांगलं योगदान द्यावा आणि वेगवेगळ्या एक चांगल्या पोझिशनला आपला पोझिशनला असावा, अशी माझी इच्छा आहे. त्यानिमित्त मी हे ट्रेनिंग प्रोग्राम मी लॉन्च करतो आहे. आणि माझी इच्छा आहे की सगळ्या आपल्या कोकणाच्या लोकांनी आणि माझ्या बहिणींनी मला मदत करावा, हीच माझी इच्छा आहे की सगळ्या जास्त जास्ती लोकांनी पुढे यावा आणि आम्हाला सपोर्ट करावा पुढे आम्हाला घेऊन जाण्यासाठी ट्रेनिंग सेंटर. त्यासाठी मी सगळ्यांना आभार मानतो. Thank you.